जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एका नवीन टॉपिकवर चर्चा करणार आहे. कोणता टॉपिक आहे तर फॉर्म कुठे भरायचा. याच्या अगोदर आपण ग्राउंड कसं करायचं, ग्राउंडसाठी डाएट काय आहेत, त्याच्यानंतर अभ्यास कसा करावा, अभ्यास किती वेळ करावा, कसा करावा, कोणत्या विषयाला किती टाईम दिला पाहिजे, सर्वात महत्त्वाचे विषय कोणते आहेत, सकाळपासून संध्याकाळचं शेड्यूल काय असलं पाहिजे, या सर्व चर्चावर साधक बाधक आपण चर्चा व्यवस्थित केलेली आहे. काही विद्यार्थ्यांना काही प्रॉब्लेम असेल, काही समस्या असतील तर त्यांनी कमेंटमध्ये सांगा. सर अजून काही विद्यार्थ्यांचं कमेंटमध्ये आलं की सर किती वेळ अभ्यास करू, त्याच्यावर आता तुमचा वेळ कसा आहे, तुम्हाला जर दिवसभर असेल दिवसभर अभ्यास करा, तुमचा जे शेड्यूल आपण सांगितले त्यानुसार जरी अभ्यास केला तरी सफिशियंटच आहे. आणि सर आता चार महिने वेळ आहे का? जनरली जर बघा आपल्या ह्याच्या जी आरमध्ये दिले की उन्हाळा संपल्यानंतर ग्राउंड घेतलं जाईल, म्हणजे जून या जुलैमध्ये ग्राउंड घेल घेतलं जाईल. त्यासाठी तुमच्याकडे तीन ते चार महिने वेळ आहे ना, नव्वद दिवस वेळ आहे. आलं लक्षात, त्याच्यावर आपण चर्चा केलेलीच आहे. आलं लक्षात. त्याच्यामुळं तुम्ही न काही घाबरता वगैरे आतापासून जर व्यवस्थित केला तरीही काही प्रॉब्लेम नाही. लक्षात. पण आज आपण एक काही विद्यार्थी होते सर आता आम्ही फॉर्म कुठं भरायचा, आता बघा फॉर्म कुठं भरायचा आणि आपलं सिलेक्शन झालंच पाहिजे हे खूप महत्त्वाचं आहे. फॉर्म तर सगळेजण भरतात जनरली, आता एवढे सतरा हजार गेल्या वेळेस अठरा हजार जागा, आता सतरा हजार. फॉर्म भरण्याची पण एक आपलं हे डिसिजन पाहिजे खूप महत्त्वाचा. सपोज मुंबईला सर सर्वात जागा आहेत, मग मी मुंबईला भरू का? नाही सर मग मी इकडं आपलं गडचिरोली किंवा चंद्रपूर ह्या साईडला मी फॉर्म भरू का, कारण तिकडं कुणी जात नाही, मग तिकडं भरू का, किंवा भंडारा भरू का, भंडारा जागा एवढ्या आहे तिकडे मुंबईला एवढ्या आहे सर मग मी पुण्यात भरू का, किंवा सांगलीला भरू का, लातूरला भरू का, औरंगाबादला भरू का. हे खूप महत्त्वाचे मुलांचे प्रॉब्लेम्स आहेत की सर मग कुठं भरू, मग आपलं सिलेक्शन झालंच पाहिजे, हे खूप महत्त्वाचं आहे. आता सिलेक्शन झालं पाहिजे हे खूप महत्त्वाचं आहे, पण फॉर्म भरताना दोन प्रकारची काळजी घेतली पाहिजे आणि तीन प्रकारचे विद्यार्थी आहेत. दोन प्रकारची काळजी कोणती बघा, आपला सेशनच आहे काय, फॉर्म कुठे भरायचा जेणेकरून माझं सिलेक्शनच झालं पाहिजे. आता सिलेक्शनच झालं पाहिजे हे खूप सोपं शब्द आहे की सिलेक्शन सर झालं पाहिजे. जेवढे ऑल ऑफ स्टुडंट्स आहेत, विद्यार्थी आहेत जे police भरती तयारी करतात, त्यांना असं वाटतं की सर माझं सिलेक्शन झालं पाहिजे, माझं सिलेक्शन झालं पाहिजे. सगळ्यांना असं वाटतं. जो विद्यार्थी अभ्यास करतो कोण जो फॉर्म भरतो ह्या उद्देशानं भरत असतो की माझं सिलेक्शन झालं पाहिजे, कुठला ते कट ऑफ कमी झाला पाहिजे, कुठला जास्त झाला पाहिजे, हे सर्व महत्त्वाच्या गोष्टी आहेत. मग आता तुम्ही फॉर्म कसा भरायचा किंवा भरायची जे जेणेकरून तुमचं सिलेक्शन झालं पाहिजे, त्यासाठी काय करायला पाहिजे बघा. <clears throat> Form भरताना एक ज्याचा चांगल्या प्रकारच्या तीन प्रकारचे विद्यार्थी आहेत. एक ज्याने आता स्टार्टअप केला आहे, बारावी झाले नाही, आता एवढी मोठी ॲड आल्या गेला मला अठरा हजार होत्या सतरा हजार नाही, आपल्या ह्यावेळेस फॉर्म भरायचे. असे काही विद्यार्थी आहेत ज्यांनी आता नवे आहेत, त्यांनी सुरुवात केलेली असेल. काही असे विद्यार्थी आहेत जे मिडल आहेत, त्यांचा अभ्यास बऱ्यापैकी आहे आणि ग्राउंड बऱ्यापैकी आहे, तीस पस्तीस चाळीस या रेंजमध्ये आहेत आणि अभ्यास आहे सत्तर ऐंशी ह्या रेंजमधले विद्यार्थी आहेत. आणि काही असे विद्यार्थी असतात त्यांचं बऱ्यापैकी जे एक एक मार्काने उडालेले आहेत, एक दोन मार्कांनी जी उडाली, तर असे टॉप चांगल्या प्रकारचे विद्यार्थी त्यांनी चार चार वर्ष पाच पाच वर्ष घासलेले आहेत.
अजून देखील ते स्टडीज करतात पोलीस भरतीची. त्या तीन प्रकारचे विद्यार्थी आहेत. तिन्ही प्रकारच्या विद्यार्थ्यांनी फॉर्म कसा भरला पाहिजे हे खूप महत्त्वाचं आहे. आता नवीन जे विद्यार्थी आहेत त्यांनी फॉर्म कसा भरायचा? नवीन विद्यार्थ्यांनी कुठेही फॉर्म भरला तर काही प्रॉब्लेम नाही, परंतु फॉर्म भरण्याच्या अगोदर काय करायला पाहिजे बघा. फॉर्म भरण्याच्या अगोदर पहिल्यांदा आपण जिथं राहतोय त्या एरियामध्ये फॉर्म भरा. कारण आता बघा बदलीचं तर कमी चान्सेस असतात, दहा दहा वर्ष बदल्या होत नाहीत. लक्षात, त्याचं चांगल्या प्रकारचं ग्राउंड आहे, थिअरी आहे, नव्वद प्लस आहे, ग्राउंड पंचेचाळीस प्लस आहे, त्यांनी आपल्याच्या जवळच्याच जिल्ह्यामध्ये फॉर्म भरा. परंतु फॉर्म भरण्याच्या अगोदर काय काळजी घ्यायला पाहिजे ती खूप महत्त्वाचं आहे. फॉर्म भरण्याच्या अगोदर काय काळजी घ्यायला पाहिजे बघा. आता काय ज्यांना फॉर्म भरलात ओके, तरी काय टेन्शन घेऊ नका, सर आता मी कॅन्सल करून बदलू, काही गरज नाही. लक्षात, ज्यांनी भरले नाही त्यांच्यासाठी आहे, ज्यांनी भरले त्यांच्या वेल अँड गुड, तुम्ही आता फक्त अभ्यासाला लागा, व्यवस्थित ग्राउंड करा. तर बघा आपली आता सध्या ऑनलाईन बॅचेस देखील चालू आहे. नऊशे नव्याण्णव रुपयाला ऑनलाईन बॅचेस आहे. maharashtra police bharti नाद खाकी वर्दीचा ही आमची काय टॅगलाईन आहे. गर्दीतून जर तुम्हाला वर्दीत येण्यासाठी आजच संपर्क साधा. जर काही जणांना ऑफलाईन बॅच घ्यायचं असेल तर आमचं स्थळ आहे इन्फिनिटी अकॅडमी, मानकरवाडा, मोदी गणपतीजवळ, नारायणपेठ, पुणे. काही संपर्काचा मोबाईल नंबर देखील आहे, तुम्ही ते साधू शकतात. तर मग आजच्या दिवसच म्हणजे आठ मार्चपर्यंत, म्हणजे आज संध्याकाळपर्यंत तुम्हाला ही बॅच नऊशे नव्याण्णव रुपयाला भेटेल. मग आपल्या बॅचचं झाल्यानंतर बघा पुढे काय, तर मी सांगितल्याप्रमाणे एक आता जर तीन प्रकारचे मुलं आहेत, इमॅजिन करा. एक जे नवीन आहेत, आता स्टार्ट केलेले आहेत. दोन जे आता मिडल आहेत, त्यांचा अभ्यास सपोज ह्या चाळीस मार्क पडतात ह्याच्यात, आणि इकडे सपोज सत्तर ऐंशी टक्के पडतात. असे असे जे एक मार्काने एक किंवा दोन मार्काने गेलेले आहेत, एक किंवा दोन मार्काने गेलेले आहेत सपोज, ह्या विद्यार्थ्यांनी फॉर्म कुठं भरायचा बघा. फॉर्म भरण्याच्या अगोदर काय, तुम्हाला विश्वास आहे ना आपल्याला पास होऊ शकतो, शंभर टक्के आपला नव्वद प्लस मार्काचा अभ्यास आहे, पंचेचाळीस प्लस आपलं ग्राउंड आहे, तर त्या विद्यार्थ्यांनी काय करायला पाहिजे आणि जे नवीन विद्यार्थी आहेत त्याने काय करायला पाहिजे आणि जे मिडलचे विद्यार्थी आहेत की ज्यांनी एक दोन वर्ष झालं आहे आपला रेग्युलर अभ्यास करत आहेत, कमी जास्त होत आहेत मार्क वगैरे, त्या विद्यार्थ्यांनी काय करायला पाहिजे. एक तर बघा पहिल्यांदा तुम्ही काय करा त्याच्या अगोदर <clears throat> की तुम्ही आपल्या जे जवळच्या सपोज स्पॉट आहेत, जवळचे सपोज मी औरंगाबाद जिल्हा असेल माझा, औरंगाबाद जिल्ह्यामध्ये जा फॉर्म भरण्याच्या अगोदर पहिल्यांदा तिथे जागा किती आहेत ओपनला ते बघा, आपण ओपनमध्ये बसतो, प्लस आपल्या कास्टमध्ये किती जागा आहेत ते बघा. या दोन्हीचा विचार करूनच फॉर्म भरा. कशा कशाचा ओपन, सपोज ओपनला असतील सत्तर जागा किंवा साठ जागा, आपल्या कास्टला असतील वीस जागा, तर म्हणजे तुम्ही प्लस ऐंशी जागा झालीत. जर ओपनला जागा असेल आणि वीस फक्त कास्टला असतील तर मग थोडा विचार करावा लागेल बघा. तर कारण ज्याचा एकदम बेस्ट आहे, तर ह्या विद्यार्थ्यासाठी सांगतो, त्यांना बेस्टच आहेत त्या विद्यार्थ्यांनी काय करा, तर नाही मला गेल्या मार्काने एक दोन मार्कानं उडाले, मी मुंबईलाच भरू का? गेल्या वेळेस असंच मुलांनी फॉर्म भरला, मुंबईला फॉर्म भरला आणि मी मुंबईचा पेपर टफ आला.
आलं लक्षात? त्यांच्यामुळे ते एक दोन मार्काने उडाले देखील. त्याच्यामुळं फॉर्म भरताना खूप जास्त जागा आहेत ह्या बी क्रायटेरियावर जाऊ नका आणि खूप कमी जागा आहेत ह्याही क्रायटेरियावर जाऊ नका. जिथं जास्त जागा आहे तिथं कॉन्फिडन्स शंभर टक्के जास्त असतंच, जिथं कमी जागा आहे तिथं बी असतं. कारण सर काही असे विद्यार्थी असतातच, चला आता सर्वजण इकडे घेत मग मी इकडे जातो कमी जागेकडे. आलं लक्षात? तिथं कमी जिथं कास्टची जागा एखादी असेल तिथं रिस्क घेऊ नका. जिथं पाच प्लस जागा आहे त्या कास्टच्या प्लस ओपनच्या आहेत तर तिथं तरी फॉर्म भरा. आता सपोज भंडाऱ्यासारख्या ठिकाणी एकच जागा आहे माझ्या कास्टला, मी तिथं भरू का? मग माझ्या मुंबईला इथं सपोज पंचवीस जागा आहे तर मग मुंबईला भरू का? हां येस, तुम्ही मुंबईला भरा त्या टायमाला. इथं एकच जागा आहे तर इथं रिस्क नका घेऊ तुम्ही. आलं लक्षात? आणि जनरली आपल्या ज्या आपण सपोज राहतो औरंगाबादमध्ये, सपोज औरंगाबाद भरा, जालना भरा, परभणी भरा किंवा अजून असेल ते नगर भरा, बीड भरा, ह्या वेगवेगळ्या ठिकाणची जागा अगोदर बघा, त्याचा अभ्यास करा. अभ्यास केल्यानंतर ह्याच्या अगोदरचा पेपर बघा की कसा होता. मग आता पेपर जेव्हा होता तेव्हा पेपरचा त्या अभ्यास करा. एक दिवस तुमचा जाऊ द्या वाया, काही काय प्रॉब्लेम नाही. पेपरचा अभ्यास केल्यानंतर ते पेपर कोण होतं त्या टायमाला, एस पी वगैरे, कारण पे जनरल पेपर हा एस पी काढतो आहे, I P S लेवलचे लोक, त्यांचं त्या टायमाला ते कोण होते त्याचा थोडा बहुत अभ्यास करा. आणि त्यांचं मग काय त्याचा विचार करण्याची कॅपॅसिटी काय ते पण अभ्यास करा. एक दिवस वाया जाऊ द्या जर आतापर्यंत फॉर्म भरला नसेल तर. आता जर भरला असेल तर मग चालू करा आपलं रेग्युलर. म्हणजे पहिल्यांदा तुमचं जागा प्लस ओपन हे प्लस विथ तुमच्या जवळच्या जागा, हे कोणासाठी आहे, जे एक दोन मार्काने उडाले त्यांच्यासाठी. ओपन प्लस कास्ट याचा विचार करा. तुमचं जर पंचेचाळीस प्लस हे मार्क असेल, नव्वद प्लस हे जर मार्क असतील तर तुम्ही तुमच्या घराच्या जवळच, लक्षात, किंवा तुमच्या डिस्ट्रिक्टच्या जवळच फॉर्म भरा. तिथं पण जागा बघूनच व्यवस्थित. एखादी जागा असेल तर रिस्क घे, तुम्ही पी एस पॉ होऊ शकता. तुम्ही एक देखील जागा असेल तर एवढा कॉन्फिडन्स असेल तर शंभर टक्के तिथंच भरा, तुम्हाला कोणीही अडवू शकणार नाही. हे झालं ज्यांचं एक दोन मार्काने रिझल्ट गेलेला आहे. आता काही असे विद्यार्थी जे नवीन आहेत, हौशी गौशी नवशी सगळीच जत्रेला येत असतात, जत्रा असते आता ही, त्याच्यात सगळेच फॉर्म भरतात. खूप टेन्शन बी घेऊ नका. फक्त वीस टक्के लोक, पंधरा ते वीस टक्केच लोक अभ्यास करणार आणि प्रॉपर ग्राउंड करण्याचे आहे. तुमची स्पर्धा या दहा ते पंधरा टक्क्यामध्येच आहे, तुम्ही त्या ऐंशी टक्क्याचा विचार करू नका. तर आता सात लाख फॉर्म आले, आठ लाख फॉर्म आले, ते न घेणं नाही. आपलं ग्राउंड, आपलं थेरी एकदम बेस्ट आहे, तर त्याच्यावरच फोकस करा, तर तुम्हाला एकदम फास्ट व्यवस्थितपणे पोस्ट काढता येईल. नसेल तर तुम्ही अवांतर जर लक्ष देत असाल तर नाही भेटणार. आता मेन मुद्द्यावर येऊ आपण, जे नवीन आहेत ते नवीन विद्यार्थ्याचं काय मत आहे, तर काय म्हणतात आता एक जण आहे, नव्याण्णव टक्के मेहनत एक टक्के नशीब, त्या मार्ग कुठे <laughs> पण भरा. बरोबर आहे. त्यांना दुसरं काय म्हणते तर, तर मी न्यू आहे, माझी फर्स्ट भरती आहे, पोलीस भरतीची एस एस सीची प्रिपरेशन करतो. ओके, गुड आहे, सांगितलं त्याच्याबद्दल मी सांगतो. तर एक जण आहे तर, तर मी फॉर्म कुठे भरावा, नवीन आहे तर फॉर्म कुठे भरावा सर, मुंबईचं ग्राउंड कधी होईल? बघा आता हे सर्व गोष्टींवर आपण चर्चाच करू. आता जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांनी कुठेही फॉर्म भरला तर काही प्रॉब्लेम नाही.
लक्षात, तुम्ही कुठेही भरा, असं मुंबईला भरा तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही. आणि तिथं जागा जास्त असतात, तुम्ही तिथं फॉर्म भरा, अभ्यास तुम्ही कंटिन्यू करा. करंटला जास्त, कारण तिथं गेल्या वेळेस असंच काय झालं, मुंबईला सगळ्यांनी मुंबईलाच फॉर्म भरला, तिथला पेपर आला टफ, तिथं नवीन विद्यार्थी लागले, जुने विद्यार्थी लागले नाहीत. काय रिझन आहे? जुने विद्यार्थी जे एक दोन मार्काने उडाले, तिथं नवीन विद्यार्थी सर्वात जास्त लागतात. कारण जुने विद्यार्थी आपला अभ्यासाचा क्रायटेरिया किंवा आपली पद्धतच बदलायला तयार नाहीत. तुम्ही सध्या अपडेट पद्धतीनुसारच अभ्यास करा. तिथं कोणता पेपर आता एवढं सपोज that is example, तिथं शंभर जागा आहेत आणि तिथं जर हजार मुलं आलं तर पेपर जनरली टफच निघणार ना. तुम्ही तुमच्या पद्धती बदला अभ्यासाच्या, तिथं काय येणार? सपोज गेल्या वेळेस गणित होतं, बुद्धिमत्ता होतं, तर मग ह्या गणित बुद्धिमत्ताला जर सध्या फोकस केला तर पुढचा पेपर येणार करंटवर विचारला जातो. सर्व ऑल ऑफ सब्जेक्टचा आपल्याला व्यवस्थित अभ्यास असेल तरच तुम्ही काय करा, जे जुने विद्यार्थी आहेत त्याने विचार करा. गेल्या वेळेस असंच झालं, अठरा हजार जागा होत्या, मुलांनी काय केलं की सगळे मुंबईलाच गेले, मुंबईला ग्राउंड लागलंच बऱ्यापैकी, परंतु थेरीचा पेपर अवघड आला, अवघड आला, तिथं करंट जास्त विचारलं. अगोदर काय होतं की गणित बुद्धिमत्ता विचारायची, म्हणून मुलांनी तेच रट्टा मारत बसले, आपले गणित बुद्धिमत्ता करत बसायचं पन्नास मार्काचं. तर ते तसं झालं नाही, तिथं पेपर अवघड आला आणि काही मुलं जी रेग्युलर चार चार वर्ष अभ्यास करणार होते ते उडाले. नवीन विद्यार्थी मुलं होते जे अवांतर अभ्यास करत होते, गणित विचारा, बुद्धिमत्ता विचारा, करंट विचारा, काही विचारा, ते त्यांनी सिलेक्शन झालं. मग आता हे त्याच्यामुळं नवीन विद्यार्थ्यांनी कुठेही फॉर्म भरा तर काही हरकत नाही, मुंबई भरा. आणि हे जे आहेत आता हे ज्यांचं आता सर माझं तीस चाळीस टक्के आहे, त्यांचं चांग आता तीन महिने ग्राउंडला वेळ आहे, तीन ते चार नव्वद ते शंभर दिवस, त्यांनी चांगल्या प्रकारे ग्राउंड वगैरे करा, अभ्यास आपला कंटिन्यू. ह्याच्या पाठीमागचं लेक्चर बघा, अभ्यास कसा करायचा, किती वेळ करायचा, ग्राउंड किती वेळ करायचा, याच्यावर आपण साधं बाधं चर्चा केलेली आहे. तुम्हाला ज्याच्याशी संबंधित काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कमेंटमध्ये देखील सांगू शकतात. बघा जे असे आहेत का सर मला पस्तीस टक्केच ग्रा ग्राउंडला पडतात, माझा सत्तर ते सर ऐंशी टक्केचा अभ्यास झाला आहे, त्याने आतापासून त्याने पस्तीस ते पंचेचाळीस कसं होईल याचा अभ्यास करा, ग्राउंड व्यवस्थित करा. पस्तीस आपल्या पंचेचाळीस प्लस कसं करायचं आहे, मग आपल्या शंभर मीटरसाठी काय करायचं आहे, सोळाशे मीटरसाठी काय करायचं आहे, मग गोळा कमी जात असेल गोळ्यासाठी आता तुमच्याकडे नव्वद दिवस आहेत, नव्वद दिवस खूप वेळ आहे, त्यांना कंटिन्यू करायचे त्यांना, आणि खूप वेळ ज्याच्यासाठी आहे त्यांना टाईमपास करायचा त्यासाठी. मग तुम्ही ठरवा तुम्हाला काय करायचं. पस्तीस पंचेचाळीस करण्यासाठी नव्वद दिवस सफिशियंट आहेत, किंवा सत्तर ऐंशीचं तुम्ही नव्वद प्लस करू शकतात. म्हणजे फॉर्म भरताना दोन लक्षात ठेवा, एक आपल्या ओपन प्लस कास्टची जागा कुठं आहेत त्याचा अभ्यास करून, मला तेवढे माहिती आली, शेहेचाळीस घटकावर आपण चर्चा केली आहे पाठीमागच्या लेक्चरला की कोणत्या कास्टला किती जागा आहे, ओपनला जागा किती, यांचा अभ्यास करून करा. जे एक एक दोन मार्काने उडायचे त्यांचं कंप्लीट आपलं पंचेचाळीस टक्के नव्वद टक्के नव्वदच्या प्लस मार्क पडतात, पंचेचाळीसच्या पुढे मार्क पडतात, ते नाही शुअर आपल्या जिल्ह्याच्या जवळचंच करा. कारण दहा दहा बारा वर्ष आपण अभ्यास करायचा आणि दहा दहा बारा वर्ष जाऊन दुसरीकडे जॉब करायचा, याच्यापेक्षा स बेस्ट आहे की तुम्हाला जर शंभर टक्के ह्याच्या प पंचेचाळीस नव्वद प्लस प्लस असेल तर तुमच्या जिल्ह्याच्या नजदीकच्या जिल्ह्यामध्ये तुम्ही फॉर्म भरा. जे नवीन विद्यार्थी आहेत त्याने कुठेही भरला तरी चालते, मुंबई भरा कुठेही भरा, रिस्क पहिलं वर्ष आहे असं वाटत असेल जर तुम्हाला वाटते सर काय ते सांगत आहेत असं काय वाटत असेल तर तसं नाही. नवीन विद्यार्थ्यांचा एक कॉन्फिडन्स असतो, काय होतं की जुने विद्यार्थी नवीन विद्यार्थ्यामध्ये फरक काय की हे एक दोन तीन वेळेस धक्के खाऊन आले असतात, एक दोन मार्कांनी गेले, त्याला खूप भीती निर्माण झालेली असते. तर मग इथं भरू का, मी तिथं भरू, होईल का नाही, मग होणार तर मला टेन्शन येईल ह्या गोष्टी. त्यांचं कसं आहे, नवीन झालं झालं नाही झालं तर हे व्यवस्थित अभ्यास करा दो दोन्ही प्रकारचे. ह्याने तीस ते पंचेचाळीस टक्के कसं फरक पडेल ह्याच्याकडे लक्ष द्या. आणि ग्राउंड आपलं सत्तरचं नव्वद कसं होईल ह्याच्याकडे जास्त लक्ष, म्हणजे थेरी सत्तरचे नव्वद कसं होईल आणि पस्तीसचं पंचेचाळीस ग्राउंड कसं होईल ह्याच्याकडे लक्ष द्या. आणि फॉर्म भरताना मी सांगितल्याप्रमाणेच ओपन प्लस कास्टचा <clears throat> ह्याच्यावर जास्त लक्ष द्या. ओपनला जागा किती आहे आणि कास्टला आपल्या जागा किती आहेत त्या लक्ष द्या. आणि एका जागी एकच फॉर्म भरायचे, त्याच्यामुळे विचारपूर्वक ज्याचे चांगल्या प्रकारचे मार्क आहेत मार्क आहेत त्याने आपल्या जवळच्या जिल्ह्यामध्येच भरा. आणि ज्याचे आता नवीन आहे तर हे त्यांनी काय करा की मुंबई वगैरे भरलात तरीही काही प्रॉब्लेम नाही. अजून काय, तर यावेळेस एकच फॉर्म मुले मेरिटवर काय फरक पडेल का, कमी होईल का सर? यस, बघा ह्याच्यातला ह्याच्यावर आपण चर्चा करू. बघा काय होईल, आता सर्व अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एकच पेपर घेतला जाणार आहे, ग्राउंडचं एक कटऑफ लावलं जाईल त्या त्या जिल्ह्यावाईज आणि एकच थेरी घेतली जाईल. त्याच्यामुळं काय होतं, जे जो विद्यार्थी एका जागेवर चार जागे अगोदर फॉर्म भरला असेल, ह्याच्या अगोदरचं सांगतो मी, तर तो तिथं तिथं बी नव्वद मार्क, इथं पण ब्याण्णव मार्क, इथं सपोज त्र्याण्णव मार्क, इथं चौऱ्याण्णव मार्क, तर सगळीकडं तोच राहायचा टॉपमध्ये पहिल्या. आता तसं राहणार नाही, तो एका जिल्ह्यामध्येच टॉप राहील लक्षात. तो पुन्हा पुन्हा एक म्हणजे एकदा त्याची गणती होण्याच्या जागी तुझी चारदा गणती होईल ना. सपोज इथं ब्याण्णव, सपोज सर त्याला इथं पंचेचाळीस पडले तर इथं शेहेचाळीस पडले तर इथं अठ्ठेचाळीस पडले तर इथं एकोणपन्नास पडले. हा पहिल्या टॉपमध्ये ठरवला म्हणजे चार जागी गणती होऊ लागली. म्हणजे एक जिथं एक मुलगा राहायचा तिथं चौघा जागी एकच एक जण राहिला, त्याच्यामुळे ती हाय व्हायचीच काय मेरिट, त्याच्यामुळे तो ह्या वेळेस तो फरक पडेल. म्हणजे सगळ्यांना इथं समान संधी भेटली जाईल ज्याचा चांगल्या प्रकारे आहे. सपोज गेल्या वेळेस सपोज एकशे अडतीसला लागले असेल कट ऑफ, जनरली जनरली विचार करतो आपण. आता यावेळेस सर सगळीकडे कारण जागा बी कामावर होऊ शकतात, कारण हा मुलगा चार जागी फॉर्म भरलेला असतो, चार जागेचं मेरिट वा वाढलेलं असतं, मग तीन जागा तो खातो. त्याच्यामुळे ह्यावेळेस सगळ्यांचे कमी मार्क आहे त्याने खूप घाबरायचं नाही, जास्त आहे त्यांचं तर वेल, आणि ज्याचे कमी आहे त्याने घाबरायचं नाही. लक्षात. म्हणजे बघा आपण आज चर्चा केली कशाबद्दल की एक तर फॉर्म भरताना जे चांगल्या प्रकारचा अभ्यास ग्राउंड आहे त्यांनी काय करा की जवळच्या जिल्ह्यामध्ये बघा, परंतु तिथं ओपन प्लस खासच्या जागा पाच प्लस असतील तिथं भरा. आणि विथ जे नवीन आहेत त्यांनी काय करा मुंबई वगैरे आपलं कुठेही भरात महाराष्ट्रात तरी काही प्रॉब्लेम नाही. हे नाही आहे ते ना विचार करा की आपलं पस्तीस पंचेचाळीस करा, होतंय ना, गॅरंटी आहे. तर मग मुंबई एक तर ऑप्शन तुम्हाला एक हा, दुसरा ऑप्शन आपल्या जवळचा, दोन दोन ऑप्शनपैकी कोणीही तुमचं जनरल तुम्ही मुंबई किंवा जिथं जास्त ओपन प्लस कास्ट आहे, जर कोणाला वाटलं नाही मला मुंबई नाही भरायचं तर तुम्ही ओपन प्लस कास्टच्या जागा बघा आणि तिथं फॉर्म भरा.
अजून काय याच्यावर काय सर, पण यावेळी मुंबई ग्राउंड नक्कीच त्रेचाळीस असणार, ही काळ्या दगडावरली रेषा आहे. हो बाळा, असू शकेल, कारण आता बघा डिस्ट्रीब्युशन झालेलं आहे, ग्राउंडचं पण डिस्ट्रीब्युशन झालेलं आहे. अगोदर काय झालं की गेल्या वेळेस मुंबईला सपोज एवढ्या तीन हजार जागा होत्या आणि इकडं महाराष्ट्र आपला जो आहे इकडं अलीकडे महाराष्ट्र जे पुणे हे सर्व जिल्हे आहेत, जे विदर्भ आहे, क खानदेश आहे किंवा पश्चिम महाराष्ट्र आहे, मराठवाडा आहे, ह्या सर्वांचं वेगळं आणि मुंबईचं वेगळं, सगळे मुलं हे इथं गेले कुठं मुंबईला, त्याच्यामुळे ते कट ऑफ वाढलं. आता ह्यावेळेस कसं आहे एक सगळ्यांना सेपरेट एक एकच फॉर्म भरायचा आहे, तर इकडे सर्व प्रकारचे मुलं सर्व विभागामध्ये व्यवस्थित विभागले जातील, कुठेही गोंधळ होणार नाही. लक्षात? म्हणजे काय काय काळजी घ्यायची, एक जे चांगला मार्क आहे त्याने ओपन कास्ट जवळच्या जिल्ह्यामध्येच फॉर्म भरा. दोन, जे नवीन आहेत त्यांनी कुठेही फॉर्म भरा तरी चालेल, मुंबई वगैरे भरला तरी चालते, हे नाही पण मुंबई. आणि जर ह्यांना बरं वाटत असेल की आपण प्लस येतो चांगल्या प्रकारची घेऊ शकतो, तर त्याने आपल्या नव जवळच्या जागात प्लस फक्त ओपन प्लस कास्ट ह्या जागाचा अभ्यास करून तुम्ही फॉर्म भरा. आणि अजून काय काय इश्यू आहे का, <clears throat> ते कुणाला काही प्रॉब्लेम नाही. बघा आमचे वेगवेगळे बॅचेस अवेलेबल आहेत. बुद्धिमत्ता आहे दोनशे नव्याण्णवला, गणित आहे दोनशे नव्याण्णव रुपयाला, दोनशे नव्याला सामान्य ज्ञान देखील आहे आणि मराठी देखील दोनशे नव्याण्णव रुपया. बॅचेस तुम्हाला ऑनलाईन देखील अवेलेबल आहेत. म्हणजे आपण आज कशावर चर्चा केली तर बघा की नवीन विद्यार्थ्यांनी क कुठं फॉर्म भरायचा, जे एक दोन मार्काने उरले त्या विद्यार्थ्यांनी कुठं फॉर्म भरायचा, आणि जे चाळीस ते सत्तर टक्क्याचा अभ्यास ग्राउंड आहे, थेरी आहे, त्यांनी देखील कुठं फॉर्म भरायचा त्याच्यावर चर्चा केलेली आहे. सगळ्यांना अभ्यास व्यवस्थित करा आणि ग्राउंड चांगल्या प्रकारे करा. सगळ्यांना ऑल the best. Jai Hind.